मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माढा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला खटाव तालुक्यातून कार्यकर्त्यांनी सहा हजार मताने मताधिक्य दिल्याबद्दल मतदार आणि कार्यकर्त्यांचा जाहीर आभार मेळावा माण खटाव मतदारसंघाचे लोकप्रिय जलनायक आमदार माननीय श्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत वडूज येथे संपन्न झाला. यावेळी डॉक्टर दिलीपराव येळगावकर म्हणाले, या माण खटावमध्ये जेवढा होईल तेवढा प्रयत्न पाणी आणण्यासाठी संघर्ष जयकुमार गोरे यांनी केला आहे. आपण सर्व त्यांच्या पाठीशी आहोत. लोकसभेला थोडा फटका बसला आहे. विधानसभेला आपलं गाव, आपले बूथ एवढे सक्षम ठेवा की आपण या तालुक्यातून पन्नास टक्क्याच्या वर मतं घेतली पाहिजेत. दोन ते तीन महिने राहिले आहेत. अशा तऱ्हेची मोर्चे बांधणी आत्तापासूनच करूया, असे म्हणून डॉक्टर दिलीपराव येळगावकरांनी कार्यकर्त्यांना चार्ज केले आहे. पुढे माण खटावचे आमदार जयकुमार गोरे म्हणाले, सगळ्या बाजूंनी प्रतिकूल अडचणीची परिस्थिती असताना खटाव तालुक्यातील बहादर कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेतली. सगळीकडे चर्चेचा विषय बनला होता की खटाव तालुक्यात किमान दहा ते पंधरा हजार मतांनी भारतीय जनता पार्टी पिछाडीवर जाणार अशी खुमासदार चर्चा दिसून येत होती. एकही माणूस खटाव तालुक्यात म्हणायला तयार नव्हता की भारतीय जनता पार्टी लीड घेईल म्हणून. अशा प्रकारची भूमिका असताना माझ्या बहादर कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावून रात्रीचा दिवस केला आणि अनेक गणिताची बेरीज बसवत या खटाव तालुक्यातून सहा हजारांचं लीड भारतीय जनता पार्टीने घेतलं. त्यामुळे कार्यकर्त्यांचं कौतुक करावं तेवढंच कमी आहे, असं आमदार जयकुमार गोरे यांनी मनापासून उद्गार काढले. या बहादर कार्यकर्त्यांनी जयकुमार गोरे यांची मान ताठ ठेवायचं काम केलं आहे, म्हणून नतमस्तक होऊन मी सर्वांचे आभार मानतो. जयकुमार गोरे पुढे म्हणाले, साडे तेवीस हजार मतांचं लीड एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत मतदारसंघातून मिळालं म्हणून आज फक्त तुमचे आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम घेतला आहे. लोकसभेच्या पराभवाचा जवाब मिलेगा, जयकुमार गोरे मेरा नाम है, जवाब शंभर टक्के मिळेल असे म्हणून आमदार जयकुमार गोरे यांनी विरोधकांना गर्भित इशारा दिलाय. ज्या माणसांनी अस्मिता बारामतीला घाण ठेवली त्यांनी अस्मिता शिकवू नये अशी खरमरीत टीका आमदार जयकुमार गोरे यांनी विरोधकांवर केली आहे. तेव्हा आता उतू नका, मातू नका आणि लीड मिळालं म्हणून हवेत जाऊ नका. जमिनीवर राहून कुठे चुकलंय ते बघा, अजून दोन माणसं कशी जोडता येतील ते बघा, एखादं विकासाचं काम करून पाच पन्नास मतं कशी वाढतील ते बघा. विकासाच्या कामाला जयकुमार गोरे कधीच नाही म्हणणार नाही, अशी ग्वाही आमदार जयकुमार गोरे यांनी कार्यकर्त्यांना या आभार मेळाव्यात बोलताना दिली आहे. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीप रावजी येळगावकर, खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, सातारा जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा, माण खटाव विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, वडूज नगरीच्या नगराध्यक्षा सौ मनीषा रवींद्र काळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे सर, आप्पासाहेब गोडसे, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे भैया, वडूज शहर भाजपा अध्यक्ष प्रदीप शेटे, रामभाऊ शेठ देवकर, निलेश काका गोडसे, राजाभाऊ देशमुख, नवल शेठ थोरात, डॉक्टर वैभव माने, माननीय पंचायत समिती सदस्य भरत शेठ जाधव, अनिल अण्णा गोडसे, अमोल शेठ गोडसे, गणेश शेठ गोडसे, माजी नगराध्यक्ष सुनील बापू गोडसे, युवा मोर्चा खटाव तालुका अध्यक्ष अमोल मोरे, अमोल नलवडे, वडूज विकास सोसायटीचे चेअरमन प्रमोद गोडसे, काकासाहेब बनसोडे, निलेश करपे, अनिल माळी, विक्रम शेठ रोमण, ज्ञानेश्वर पवार, वडूज नगरीचे आजी माजी नगरसेवक, नगरसेविका आणि भारतीय जनता पार्टी खटाव तालुका आजी माजी पदाधिकारी तसेच माण खटाव विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते, सहकारी, आजी माजी पदाधिकारी, विविध गावचे सरपंच, विविध सोसायटीचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, महायुतीचे पदाधिकारी तसेच सन्माननीय पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीत आभार मेळावा पार पडला. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
त्या ठिकाणी म्हणाला की मी जरा शांत राहिलो शेवटचे चार दिवस. मला एका पत्रकाराने विचारलं की तुमच्या गावचा मनुष्य काहीतरी शांत राहिला, निवडणुकी दिवशी उशिरा आला. पण इथल्या लोकांना माहीत नाही, मायणीतल्या पंचावन्न लोकांना तडीपारची नोटीस बजावली होती शासनानं, म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांनी. त्यात आमचा कोणाचा हात नव्हता, कारण जो नेता सांगत होता त्याच्यावर दोन मोठे खटले आहेत. एक तीनशे सातचा खटला आहे आणि दुसरा एक असाच खटला आहे. आणि त्यामुळे त्या नोटीसमध्ये उल्लेख होता, फक्त दोन तास तुम्ही मतदानासाठी गावात यायचं, इतर वेळी तुम्ही गावात दिसता कामा नये. आणि त्याचा फायदा घेतला आणि सांगितलं की मी थोडा शांत राहिलो म्हणून मायणी गटात. नाही रे बाबा, एकवीसशे मताचं लीड आपण घेतलं. जयाभाऊनी या खटाव तालुक्यात जेवढ्या म्हणून गावात जाता येईल, जेवढ्या लोकांना भेटता येईल तेवढ्या लोकांना भेटून आपली भूमिका मांडली.
सगळ्या बाजूनं परिस्थिती प्रतिकूल असताना, सगळ्या बाजूनं अडचणी असताना कसलाही नेरेटिव्ह देशामध्ये असताना, कसलेही मुद्दे डॉक्टर साहेब महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये असताना माझ्या बहादर कार्यकर्त्यांनी ही लोकसभेची निवडणूक हातामध्ये घेतली आणि सगळ्यांचं म्हणणं असं होतं की खटाव तालुका किमान दहा ते पंधरा हजार मतानं भारतीय जनता पक्षाला मायनस होईल, कमी मतं पडतील. एकही माणूस एकही कोण म्हणायला तयार नव्हता की खटाव तालुक्यात भारतीय जनता पक्ष लीड घेईल असं एकही माणूस बोलायला तयार नव्हता, एकही पत्रकार बंधू आमचा बोलायला तयार नव्हता. किंबहुना आमच्या समोरची लोक तर पंचवीसच्या खाली यायलाच तयार नव्हती सर. पंधराच्या खाली तर याचा विषय नाही, पण पंचवीसच्या खाली तर याचा नाही. पंचवीस म्हणायचे पंधरा आली, पण पंधराला एक मत कमी घेणार नाही, हजाराचं लीड कमी घेणार नाही, अशा पद्धतीची भूमिका असताना माझ्या या बहादर कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावली, रात्रीचा दिवस केला, अनेक गणितं बसवली, अनेक गणितं बिघडवली, अनेकांची गणितं बिघडवली आणि ही सगळी गणितं बसवत बसवत बेरीज करत करत या खटाव तालुक्यातनं सहा हजाराचं लीड घेतलं. या लीडबद्दल आपलं जेवढं कौतुक करावं, जेवढं आपल्या सगळ्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आणि आजचा कार्यक्रम फक्त तुमचे आभार मानण्यासाठीचा आहे. देशाच्या निवडणुकीमध्ये काय झालं, राज्याच्या निवडणुकीत की एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असताना, अनेक प्रकारचे जातीय विषय असताना, अनेक वेगवेगळी समीकरणं असताना या खटाव तालुक्यातल्या जनतेनं माझ्या बहादर कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाची मान ताठ ठेवायचं काम केलं, जयकुमार गोरेची मान ताठ ठेवायचं काम केलं. आपल्याला नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण माझी मान ताठ ठेवण्याचं काम केलं. आणि या तालुक्यातनं नव्हे, या मतदारसंघातनं आपल्याला अपेक्षित तीस हजाराचं होतं हो होतं, पण किमान साडे तेवीस हजार मताचं लीड एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये या मतदारसंघातनं मिळालं. म्हणून आज फक्त तुमचे आभार मानण्याचा कार्यक्रम आहे. आज फक्त तुम्ही केलेल्या कामाचं कौतुक करण्याचा कार्यक्रम आहे. बाकीचं लोकसभेचं जयकुमार गोरे लोकसभेचा काय विषय बोलला मी बोलेन सर, लोकसभे भी बोलेन. जवाब तो मिलेगा, करारा मिलेगा, याद रखना, जयकुमार गोरे नाम है.
जबाब तर शंभर टक्के मिळेल आणि जो मिळेल त्या विषयावर आज बोलणार नाही. पण माझं म्हणणं एवढं आहे आपल्या सगळ्यांच्या समोर की आपण जी मेहनत घेतली, आपण जे निवडणुकीचं नियोजन केलं, माझ्या गावागावातल्या कार्यकर्त्यांनी कसं आपल्याला लीड घेता येईल, कसं आपल्याला मताची बेरीज करता येईल, काय केलं तर आपण वाढू शकतो, काय केलं तर आपलं गणित बसू शकतं. अनेक ठिकाणी अगदीच मोठी अडचण असताना काय केलं तर आपण विरोधकांचं लीड कमी करू शकतो, या सगळ्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास केला आणि आपण गेल्या अनेक वर्ष. अरे बाबांनो, तुम्ही इकडून या, इकडून इकडून मग ज्याच्या त्या निवडणुकीत मजाच नाही लढण्यात, ती निवडणूक काय लढायची? आणि एवढं सगळं गडी हरवण्यातली मजा माझ्यासारखी कुणाला असू शकते सांगा बरं? काय असते? आता ते डॉक्टर साहेब माझ्यासोबत आहे. डॉक्टर साहेब मला म्हणले तुम्ही कसं काय केलं, खट खटाव तालुक्याची अस्मिता आहे, हे आहे ते आहे. होय ना डॉक्टर? डॉक्टरांनी म्हणजे खटाव तालुक्याची अस्मितेचा विषय आहे, यांची अस्मिता खटाव तालुक्याची बारामतीत टाकून आले हे चाले, हे शिकवतात अस्मिता. फलटणमध्ये जाऊन अस्मिता पायात टाकून आलेले हे, हे शिकवतात अस्मिता. ज्या माणसानं, ज्या रामराजेनं या खटाव मानला पाण्यापासून वंचित ठेवलं, ज्यामुळं आजपर्यंत मान खटाव तालुका दुष्काळी राहिला, त्या रामराजाच्या पायात ह्यांची अस्मिता, हे अस्मिताच्या गोष्टी शिकवतात. त्यामुळं माझं सांगणं तुम्हाला आहे की आता सावधान राहा, सावधान राहा, कधीही उतू नका, मातू नका. लीड मिळालं म्हणून हवेत जाऊ नका, जमिनीवर राहा. कुठं चुकलंय बघा, अजून दोन माणसं कशी जोडता येतील बघा, अजून पुढं काय करता येईल बघा, अजून एका दुसरं काम करायचं असलं करू आपण, कामाची चिंता करू नका. एखादं काम करून अजून पाच पन्नास मतं वाढत असतील तर आपण काम करू. तुम्हाला माहिती आहे, कामाला जयकुमार गोरे कधीही नाही म्हणला नाही. एकमेव महाराष्ट्रातला आमदार आहे की माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या ऑफिसमधनं कार्यकर्त्यांना फोन जातो आणि त्याला विचारलं जातं की तुझ्या गावातलं कुठलं काम शिल्लक राहिलंय का, शिल्लक राहिलं असेल तर सांग. हा एकमेव आमदार महाराष्ट्रात जयकुमार गोरे आहे. कधी कार्यकर्त्याला सांगायला लागत नाही, माझ्या ऑफिसमधनं फोन जातो कुठलं काम शिल्लक राहिलंय का. तर बाकीची बिलकुल तुम्ही चिंता करू नका. अनेक शब्द आपण दिले, अनेक विषय आपण दिले. आमचे ना नानासाहेब इथं बसलेले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.